नमस्कार. एक होता गणू. गणू नावाचा एक मुलगा होता. तो लवकर उठत नसे, दात घासत नसे, तोंड धुत नसे, रोज आंघोळही करत नसे, कपडे धुत नसे. एकदा गणू बागेत खेळायला गेला. तेथे मणी बसली होती. गणू, "मणे मणे, चल आपण खेळू." मणी म्हणाली, "मी नाही जात तुझ्याबरोबर खेळत. तुझे तोंड साफ नाही. मी माझे तोंड कसे साफ करतो ते बघ." गणू पुढे गेला. त्याला भेटले एक कबूतर. गणू म्हणाला, "कबुतरा कबुतरा, चल आपण खेळू." कबूतर म्हणाला, "मी नाही जात तुझ्याबरोबर खेळत. तुझे कपडे किती मळके आहेत. माझी पिसे बघ किती स्वच्छ आहेत." गणू आणखीन पुढे गेला. त्याला भेटला एक कोंबडा. गणू म्हणाला, "कोंबडे दादा, कोंबडे दादा, चल आपण खेळू." कोंबडा, "मी नाही जात तुझ्यासारख्या आळशी मुलाबरोबर खेळत. मी बघ किती लवकर उठतो." गणू बरोबर खेळायला कोणीच येईना. मणी येईना, कबूतर येईना, कोंबडा पण येईना. गणू पळत पळत घरी आला. त्याने दात साफ केले, त्याने दात घासले, तोंड धुतले, अंघोळ केली. धुतलेले कपडे घालून तो बागेत गेला. मणी आली, कबूतर आले, कोंबडा आला, सगळे मिळून गणूबरोबर खेळू लागले. छान अशी गणूची गोष्ट, छान अशी गणूची कथा, छान असा गणूचा धडा. स्वच्छ राहिल्यावर सगळ्यांना आपण हवे हवेसे वाटतो. गणू स्वच्छ होऊन गेल्यावर सगळे गणूसोबत खेळायला लागले. मणिमाऊ, कबूतर, कोंबडा हे सगळेजण गणूसोबत खेळत होते. गणूचा हा धडा, एक होता गणू. गणूचा हा धडा कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.